मित्रांनो, दाद्या शेतातून तेव्हा झालं ते चालत चालू.
हा? काय?
लगे खायला खायला असलं तरच राहतं ते, तसं राहत नाही ते.
ब्लॅकमेल करतो आम्हाला ना? आता ब्लॅकमेल करायचं शिकला. हा गद्या हाऊस तर राहतो. पाहू त्याकडे जरा, पाहू पाहू त्याकडं. हा, ते पाय लांबून ते.
दाद्या, अ दाद्या.
हो इकडं आमच्या गप्पा चालू ना, ब्लॅकमेल केलं म्हणून राहिली. ब्लॅकमेल करतो. हा, इथं काय उपकार अंडे देतो का? का सोन्या पितो आपण काही फायदा आहे बा? हा, इथं काही फायदा आहे का? काही दूर आलं तुम्हाला? हा, म्हणून लगे. हा गद्या, खुश येण्यासाठी लगे ब्लॅकमेल करतो लगे. नको. त्याला माहिती लगे असं कुंकुम केलं की लगे देतात आपल्याला. हा? <laughs> कसा हसू राहिला. हम्म, काही सोनं नाणं देतो मला तू? काही पैसे देऊ राहिला का? त्यापासून काही तरक्की का? हा, त्यापासून काही तरक्की आहे? चल पप्पा दे आणि लगेच मी आता आपल्या कामाला लागते. आणि आपले आपले पाय दाबायचे. असं जमणार नाही दादा, असं जमणार नाही मला. हे नाही दादा, रेल देऊन राहिलं. किती हुशार आहे मला.
काम केलं ना त्यानं दिवसभर मळ्यात मग.
मग दमला ना ते तुमच्या वाणी. हं.
काम केलं ना दादा त्या मळ्यात दिवसभर.
लाज आहे का तुला? हा, नवऱ्याचे पाय दाबून सोडून तुला खाऊ घालून राहिले. दमला तू, दमला. हा, दमला तू, दमला तू मायात. हा दमला गद्या. आता माया पाय पडून राहिला. आणि बाय शेंगदी. भूक लागेल भूक लागेल त्याला. आला आला आता त्यांच्याकडे.
पाय किती भारी लावित ते.
पाय लय मस्त लागले. हं, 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 हं. झालं, ठीक आहे. हं, हं. यायश करून जरत नाही तर झालं की मग काय नाही खरं मग. हा, झालं की मग काही खरं नाहीये. अरे देवा, शंभर गेला रे तोंडात. चला जरा घ्या तेवढं खा आणि मग नानाकडे जा. हा, मग मी काय करते लगेच तुला बी एक दिलं तरी मी. हा, पतलं पतलं. आम्ही नाही करणार बाबा तुमच्यासारखं. तुम्ही नसतं गावातच करता, आम्हाला सांगाच लागेल.
पप्पा पप्पा तुमच्या जवळ आणून राहिला किती शांत. पप्पा तुमच्याकडे येऊ राहिला. भरलं ना तर पोट आता जर जरा आला ना पप्पा.
शेंबूडपासून घेऊन आलं ते तसं.
हा.
तेव्हा.
आता बया काय हुशार होते बाई बाई. हा ते होते ते घेतलं सबरे नानाचे कपडे पुस्तक. नाना कपडे देत नाही ना दोन दोन दिवस, आठ आठ दिवस. आता सार्थक त्याचा रात मी दूध गरम करते. आपल्याला लगेच ते करून घेते. मला लय कसं तरी राहिलं.
आ, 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 बा बा.
तुम्ही गोंधळ घाला दोघं जण. तुम्हाला काय नाव द्यावं, तुम्हाला काही कामं नाही आहे.
काय काय?
काय तर द्या म्हणतात ती.
काय काय आहे? हा पाहू का तुला? हा पाहू तुला? पाहू. चला बाय मित्रांनो. काय आलं?
तुम्हाला मला नसं का जास्त क्लोज नाही राहत ना. समजत नाही सांगायला लागतं.
त्याच्यात काय मी तुला बोललो का पहिले?
पण कशाला तुम्ही मला जास्त हे करायला इकडं कशा काढ राहिले? इकडं काढायची गरजच नाही ना तुम्हाला. मला मी क्लोज नाही करायचं करायचं म्हणून जास्त. मला माहिती का तिथे पिन आहे म्हणून.
पिन आहे म्हणून तुला माहित नाही काय मग काय हे शेण खाती काय तू?
गेले आता तुम्ही आता याच्या एक हा आता कोण करेल बटन बंद करायला चालू आता स्वतःला आलं तर कोण बंद करतो?
तुला माहित नाही का आपण ही पिन कुठे लावली किती दिवसाची? तुला पाहायला राहत नाही का?
हा तुमच्या आली नाही ना मग. मला लक्ष तुमच्या नाही राहत ना. बोलू का त्याच्यामध्ये? नाही मला तुमच्या नाही राहत ना. ऐश्वर्या आली का मीनाक्षी शशुद्री आली का जापर्दा आली का दिया भारती आली, मै नजर तशी नाही राहत ना. मै नजर कामात राहते, रिकाम्या कामात नाही राहत मै. त्या दिवशी चाललं म्हणलं कोणाला कोण आवटे घरी जर सर. म्हणलं काय काय नाही मला चाललं सांगणं सगळं ऐकू येतं. मा फोन इकून बंद नसतो, चालू चालूच असतो. की सगळं ऐकते तिकडं, समजलं का? आवटे घरी जर सगळे म्हणे जेवलो आलो म्हणजे जेवले बी लगे जेवण झालं लगे परत उधळू बी राहिले.
मग
शिकू राहिले.
आता सांगू जेवण जेवण करू राहिलो. पागल बिगल आहे का काय आहे का?
तू रुमाल घेतो मला.
हा.
रुमाल.
काऊन देऊ?
तू तू पाय सोडा आणि तिकडे कोण फेकला मग तू माझ्याकडे द्या ना तुम्हाला.
काऊन देऊ?
लागू राहिला ना, एक मिनिट द्या ना.
नाही नाही, पण देऊ कोण? कशाबद्दल देऊ? तर याच्यात रंग पण चांगला दिसत नाही. हे काय? जशी बरी दिसू राहिली त्याच्यात काय काय दिसते बरी. याच्यात जरा बरी वाटते ना. आता गिंदर याच्यावर मोठं ताट ठेवायला लागेल ना.
मेथीची भाजी केली का?
नाही, गोबीची केली. मी तिची नाही केली, गोबीची केली. मला करा गोबीची भाजी, मला आवडली ती, आणली ती गोबीची भाजी रात्री, म्हटलं करा. आणि पिलं का?
पाणी दिलं नाही तर पिन कडून.
हा, ग्लास आपण वरती आला काय तिथं?
हा.
पागल पागल दिसते का मी तुम्हाला?